हिंगोली जिल्ह्यातील हिवरखेडा येथील वर्दडा शिवारात बिबट्याचा वावर आणि वनाधिकाऱ्यांकडून शोध सुरू. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा येथील वर्दडा शिवारात दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता एका शेतात बिबट्या प्राणी आढळून आलाय. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून वन विभागाचे पथक ही घटनास्थळी पोहोचले. त्यासाठी आढळून आलेल्या पायाच्या ठशांवरून तो बिबट्याच आहे का याची खात्री केली जाते. बिबट्या आल्याच्या बातमीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा येथील वर्धडा शिवारात घोरदरी येथील शेतकरी आसाराम फुपाटे यांनी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शेतातील राहत्या आखाड्याच्या बाजूनं मोटार चालू करण्यासाठी जात असताना हरभऱ्याच्या शेतात बिबट्या दिसलाय. त्यामुळे ते घाबरून पळून शेतातील आखाड्यावरून आजूबाजूच्या आखाड्यावरील शेतकऱ्यांना फोन लावून माहिती दिली आहे. बिबट्या आल्याची माहिती गावात पसरताच शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान हिवरखेडा येथील शिवशंकर निरगुडे यांनी तातडीनं वन विभागालाही माझी याची माहिती दिली आहे. आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास आसाराम फुपाटे यांच्या आखाड्यावर जाऊन पंचनामा करण्यात आला व त्या शेतातील बिबट्याच्या पायाचे ठसे पाहणी करण्यात आले. यातून तो बिबट्याच असू शकतो असं वन विभागाकडून सांगण्यात आलंय. वन विभागाच्या वतीनं त्या परिसरात पाहणी सुरू. आज वन विभागाच्या वतीनं वनपाल चाटे सर्व वनरक्षक ढगे सर्व डी वाय काळे वन विभाग कर्मचारी यांच्या पथकानं घटनास्थळ गाठून माहिती घेतली. घटनास्थळाजवळ व काही अंतरावर प्राण्याच्या पायाचे ठसे आढळून आले. या ठशांचे छायाचित्र घेण्यात आले असून त्यावरून तो प्राणी बिबट्याच आहे असं वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात जाताना काळजी घ्यावी, एकटे शेतात जाऊ नका असं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.